राम राम मंडळी, आपण गावरानी चवळीच्या शेंगा आहेत आपण बारीक करून घेतलेल्या आहेत. बघा तुम्ही, या शेंगाची भाजी बनवणार आहोत आपण. पूर्ण रेसिपी बघा भाजीची, साधी आणि सिंपल रेसिपी असते आपली. पाणी टाकून घेऊया, धुवून घेऊया आता स्वच्छ मस्त, एक दोन पाण्यानं धुवून घेऊया. चांगलं निसून घेतलेले आहेत शेंगा, निसून बारीक केलेले आहेत, किडल्या पण असतात त्याच्यात. तर थोडं गरम पाण्यात काढून घेऊया आपण. मग आपली भाजी फोडणी दिली की वाफावर ठेवली तरी बी होऊन जाईल आपली भाजी. थोडं गरम पाण्यातून काढून घेऊया. चला भाजीला फोडणी देऊन घेऊया आता. वाफलेले आहेत शेंगा थोडं गरम पाण्यामध्ये. थोडंसं खोबरं, लसण, टमाटर घेतलेलं आहे, कांदा, तेल टाकून घेतलेलं आहे. लसूण पण टाकून घेतलेला आहे. कांदा टाकून घेऊया आता सगळं. चला आपलं लालसर झालेला आहे कांदा, चटणी टाकून घेऊया थोडीशी. लाल चटणी वापरली मला मी, थोडीशी हळद, हिरवी चटणी पण टाकू शकता तुम्ही, चांगलं वाटते. थोडंसं नमक घालून घेऊया. टमाटर टाकून घेऊया आता. खोबरं टाकून घेऊया आता थोडंसं.
चला आपल्या शेंगा टाकून घेऊया आता फोडणीमध्ये. हे अर्धा किलो शेंगाची भाजी आहे. थोडंसं कारळाची बुकणी टाकून घेऊया. थोडंसं वाफवून घेऊया आता भाजीला. वापलेली झालेली आहे आपली भाजी बघा. कशी वाटली तुम्हाला चवळीची भाजी? आवडली असेल तर भाजी आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.